नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सकाळची वेळ आहे, सगळं पाणी वगैरे भरून आता चालले मी दुकानात. रोजचंच रुटीन आपलं. मिस्टर पुढे गेलेत, कारण लेडीज लोक पुढे येतात ना लवकर, तर त्याच्यासाठी पुढे गेलेत. आता मी पाणी वगैरे भरून मी चालली. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी काय दाखवते तुम्हाला, शॉर्ट व्हिडिओ केलाच होता, पण आता म्हणलं की असं दाखवावं तुम्हाला. हे वातावरण बदललं आहे ना, तर आणि एकदम भारी पडतं एकदम, म्हणजे सर्दी अंगदुखी असा त्रास होतो, कारण दुकानात लोड पण खूप वाढलेला आहे आता, त्याच्यासाठी म्हणजे अंग पूर्ण धरून येतं. तर आता मी आजच्या व्हिडिओत काय दाखवते तुम्हाला, तर माझी मोठी बहीण आहे ना, मोठी बहीण माझी 50 वर्षाची आहे, पण तिला कोण बोलणार नाही 50 वर्षाची आहे म्हणून, एकदम दाखवेन मी तुम्हाला. आणि माझं आता 38 असेल, तर आता ही माझी बहीण लावते क्रीम, ही तुम्हाला माहितीच असेल, ओली. आणि पहिल्यांदा एकदम काजलची ॲड यायची ना, ती दुसरी 299ला असायची, पण मी वापरून वापरून फेअर अँड लवली पण आणली होती, पण ती पण एकदाच यूज केली. त्याच्यानं पण चेहरा एकदम फ्रेश वाटतो असा. पण प्रत्येक क्रीम अशी प्रत्येकाला सूट होईल अशी नाही, पण ही क्रीम ना छानच आहे एकदम अशी, म्हणजे फाउंडेशन वगैरे कसं आपण लावतो तसं एकदम शाईन येते चेहऱ्याला. म्हणजे 99 रुपयाला भेटते वाटतं ही, पण 99 रुपयामध्ये मस्त एकदम लेडीज लोकांचं. तुम्हाला आवडली तर बघा, तुम्ही ट्राय करून बघा. 99 रुपीजमध्ये टिप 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 आपले छान वाटतं एकदम. शाईन येते एकदम चेहऱ्यावर, शाईन येते अशी. माझं तरी मी तुम्हाला सांगते, त्याच्यासाठी बोलते. मस्त आहे आपलं एकदम, कारण जसं वय होतं तसं काही ना काहीतरी आपल्या चेहऱ्याचं म्हणजे संरक्षण ना. तर तसं बोलायला गेलं तर मी हे लॅक्मेचं लावते, <clears throat> लॅक्मेचं हे, पण कधी वाटतं ना असं चेंज म्हणून, त्याच्यासाठी असं.
चला, झालं आता हे मेकअप. मेकअप कसला मेकअप, सकाळचा हाच मेकअप. ओके, तर तुम्ही बघा, तुम्हाला आवडली तरी एकदम छान आहे एकदम, मला तरी आवडली. ट्राय करून बघा, तुम्हाला आवडली तरी. नॅचरल. चला, कचरावाला पण आला, बरं झालं बाबा. कचरावाला नाही म्हणजे एक दिवस जरी चुकला तरी कसं घरात म्हणजे पूर्ण कचरा घरात राहणं म्हणजे एकदम बोलतात ना, नको वाटतं मला. आणि आमच्या इथं म्हणजे बोलतात का मंगळवारची सुट्टी असते, पण कधीतरी जर बरं वगैरे नसेल माणूस आहे म्हणजे कसं आजार पण येतोच ना. आणि आता तर श्रावण महिना झाला, आता तर बरं वाटतं जरा व्हेज खायला. पण ज्या दिवशी मच्छी चिकन वगैरे आणणार त्याच दिवशी कचरावाला गायब असतो. मग ते कचरा नेऊन दुसरीकडे हे करावा लागतो गाडीमध्ये, नाहीतर मग पूर्ण घरामध्ये. आणि मेन माझा दुश्मन म्हणजे अंड. अंड्याचा एवढा बघा कचरावाल्याचा आवाज, अंड्याचा एवढा वास मारतो ना घरामध्ये, म्हणून मला अजिबात आवडत नाही. तर हा श्रावण महिना म्हणजे मला एकदम बरं वाटतं. आता कानातले घालते, पैंजण पण काढून ठेवलेत, कानातले घालते. मशीन बघा काल आणलेली आम्ही, ही 150ला सांगितले, 120ला घेतली. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे असं आहे, कारण ती खराब झाली होती ना. रुद्रा माझ्या भाचीचं नाव आहे, भावाच्या मुलीचं. शेणी आणलेले आहेत, कापूर आणलेला आहे. हा एक कापूर आहे, भीमसेन कापूरच आहे हे, लोटसचा. आणि हे खुलंवाला मिळतं ते. आणि दाखवते तुम्हाला, याच्यामध्ये आहे मेवा. एक ताट आणते पहिला. आमच्या बाजूचं जे कॅटरचं दुकान आहे त्या लोकांनी दिलं आहे. तर हे राईस आहे, जिरा राईस, पुरी पुरी पोराने तोडले पण थोडी. आणि हे आहे आमटी, त्याच्यानंतर ही पनीरची भाजी आहे. आणि हे काय आहे काय माहिती, वरण आहे वाटतं. तर ही थाली भेटली आज आम्हाला, म्हणजे त्याने टेस्टला दिले आम्हाला. पनीर, वरण, आमटी, पुरी आणि जिरा राईस आहे. तर माऊ कुठे आहे रे?
माऊ पाटील.
हा, माऊ गेला बेडमध्ये.
माऊ पाटील.
ही खुर्ची आणून ठेवल्या नाही ते बघा, मग काम मला एक एक कामं वाढवत आहे.